नमस्कार मित्रांनो, जून दोन हजार पंचवीस मध्ये एअर इंडियाचे A I one seven one हे विमान, सेवन एट सेवन एट मॉडेलचे विमान अहमदाबादहून लंडनला उड्डाण करतं आणि फक्त काहीच मिनिटात कोसळतं. A I one seven one हे विमान अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरील रनवे क्रमांक तेवीस वरून दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झेप घेतो आणि सातशे फूट उंची गाठताच अवघ्या पाच मिनिटात मेघानी नगर येथील बी जे एम या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन कोसळतो. या अपघातात दोनशे साठ अधिक निष्पाप जीव मृत्युमुखी पडतात. यापूर्वी एअर इंडियाचे एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये दुबईला जाणारे असेच विमान अपघातग्रस्त झाले होते. पण आज एअर इंडियाचे A I one seven one हे सुरक्षित बनावटीचे विमान कोसळलेलं आहे. या अपघातग्रस्त विमानाने त्याची पहिली उड्डाण चौदा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी घेतली होती. या विमानाचे पायलट सुमित सबरवाल यांना आठ हजार दोनशे तास विमान चालवण्याचा अनुभव होता. प्रिलिमिनरी रिपोर्ट अनुसार टेक ऑफ काही सेकंदात फ्लाईटची दोन्ही इंजिन अचानक बंद पडतात, कारण दोन्ही फ्युल कंट्रोल स्विचेस रनवरून कट ऑफवर हलवले जातात. हे इंजिनचा रक्तप्रवाह बंद करण्यासारखं आहे आणि मग ना उंची मिळते ना गती आणि काही क्षणातच सर्व काही संपतं. पण हा अपघात केवळ एक चूक होती का? ए ए I B म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोने तीस दिवसात प्रिलिमिनरी रिपोर्ट प्रसिद्ध केला. या रिपोर्टमध्ये फ्यूल स्विचेस वापरताना हस्तक्षेप केल्याची शक्यता दाखवली आहे, पण technical details, E L T म्हणजेच इमर्जन्सी लोकेटर ट्रान्समीटर का काम करत नव्हतं किंवा ब्लॅक बॉक्स किती प्रमाणात खराब झालं यावर अधिक माहिती देण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे या इतक्या गंभीर रिपोर्टमध्ये एकही सुरक्षा शिफारस नाही, ना बोईंगसाठी, ना एअरलाईनसाठी आणि नाही रेग्युलेटरी बॉडीजसाठी. दुसरीकडेच अमेरिकी मीडियाने आणि काही रिपोर्ट्सने लगेच पायलट एरर म्हणून निष्कर्ष जाहीर केला. इंजिन का बंद केलं असा आवाज सी व्ही आर म्हणजेच कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये ऐकू येतो आणि उत्तर येतं, मी नाही केलं. हे एकच ओळ एका क्षणात कॉकपिटचं गोंधळ, भीती आणि नाकारण्याची मानसिक अवस्था दर्शवते. एक स्वतंत्र भारतीय विश्लेषकाने या रिपोर्टवर अनेक गंभीर प्रश्न मांडले, जे आपल्यालाही विचार करायला भाग पाडतात. ब्लॅक बॉक्स दिल्लीला पोहोचायला इतका उशीर का झाला? रात्र दोन ते तीन वाजता अहवाल का प्रसिद्ध झाला? आणि सर्वात महत्वाचं, फ्यूल स्विच लॉकिंग मेकॅनिझम बद्दल एफ ए ए म्हणजेच फेडरल एव्हिएशन ऍडमिनिस्ट्रेशनने आधीच ऍडवायसरी दिली होती, पण त्यावर आजपर्यंत कोणतीही मॅन्डेटरी करेक्शन का करण्यात आली नाही? नवीन रिपोर्ट्स आणि आंतरराष्ट्रीय माध्यमे आता पायलटच्या मेंटल हेल्थवर लक्ष केंद्रित करत आहे. काहींनी हा जाणून बुजून सॅबोटाज किंवा आत्महत्याचा प्रयत्न असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. यामागे काहीतरी खोल आहे का?
कॅप्टनच्या मागील सायकोलॉजिकल रेकॉर्ड्स, ट्रेनिंग रिपोर्ट्स आणि अलर्ट्स हे सगळं आता तपासलं जात आहे. पण या मानसिक आरोग्याच्या तपासाला पायलट असोसिएशन तीव्र विरोध दर्शवला आहे. ही तपासणी पूर्ण नाही, हा निष्कर्ष बायस आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. या चर्चामध्ये एक मुद्दा वारंवार समोर येतो. बोईंगच्या यंत्रणेत टेक्निकल माल फंक्शन नव्हता असं सांगितलं जातंय. म्हणजे स्विचेस चुकून फिरले गेले असं शक्य आहे, कारण अशा प्रकारचं यंत्रणेत सेफ गार्ड असतं. मग ते स्विच कोणी आणि का फिरवलं, हा प्रश्न अजूनही उत्तर शून्य आहे. याशिवाय रॅम एअर टर्बाईन्स म्हणजेच रॅट हा एक छोटा पंख्याचा टर्बाईन असतो, जो विमानाचा इमर्जन्सी स्थितीत बाहेर येतो. जेव्हा इलेक्ट्रिकल पॉवर किंवा हायड्रॉलिक सिस्टम फेल होते, तेव्हा रॅट एअरक्राफ्टच्या स्पीडमुळे बाहेरच्या हवेला सामोरं जातो आणि त्या रॅम्ड एअर प्रेशरमुळे तो फिरतो आणि याच फिरती क्रियामुळे इलेक्ट्रिसिटी किंवा हायड्रॉलिक पॉवर जनरेट करतो. ही पॉवर मग एअरक्राफ्टच्या इसेन्शियल सिस्टम्स जसं की फ्लाईट कंट्रोल्स, नॅव्हिगेशन इन्स्ट्रुमेंट्स वगैरेसाठी वापरले जाते. आता रॅम एअर टर्बाईन्स तर आपण इमर्जन्सीमध्ये वापरतो, पण दर फ्लाईट टेक ऑफ करायच्या आधी प्लेनचे दोन्ही इंजिन्स चेक केले जातात आणि मग प्लेन टेक ऑफ होण्यासाठी रेडी असते. मग ही प्लेन चेक केली असेल का? ज्याचा अर्थ असा की अपघाताच्या आधीच रॅम एअर टर्बाईन्स कार्यरत झाली होती आणि इंजिनमधून पॉवर सप्लाय आधीच बंद झाला होता. म्हणजे विमानाचे पूर्णपणे नियंत्रण गमावलेलं होतं. पण का आणि कोणामुळे? आपण कोणालाही दोषी ठरवत नाही, पण आपण प्रश्न विचारतोय. त्या दिवशी त्या विमानाच्या कॉकपिटमध्ये नेमकं काय घडलं? टेक्निकल फेल्युअर, मानवी चूक, मानसिक ताण किंवा काहीतरी जाणून बुजून? याची उत्तरं आपल्याला हवी आहेत, कारण यात दोनशे एकोणचाळीस लोक गेले आहेत आणि ही गोष्ट एका देशापुरती मर्यादित नाही, ही जगभरातल्या AviationSafety संबंधित आहे आणि इन्व्हेस्टिगेशन अजून सुरू आहे. फायनल रिपोर्ट येईपर्यंत अनेक अंगांनी तपास होतोय, जसं simulator test, mental health test, तांत्रिक विश्लेषण आणि ह्युमन बिहेवियर अनालिसिस. या तपासाच्या दरम्यान आपली जबाबदारी काय आहे? आपण सत्य शोधणं थांबवू नये, कारण हे केवळ विमान अपघाताचं प्रकरण नाही, हे विश्वास, पारदर्शकता आणि जबाबदारीचं प्रकरण आहे. जर हे मुद्दे तुमच्या मनातही उठत असतील तर या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी काय चाललंयला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय चाललंय?